काय म्हणली ती लेकरं? अरे मलंगगडवर जत्रा होती. ते म्हणाले मा भवानी शक्ती दे, मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे. काय म्हणाले ते? ते म्हणाले मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे, मूठ माती. राग का येतोय? कुणाला येतोय? खुद्द असले तर राग येणार नाही. लेकी बोले सुने लागे, आम्ही गद्दारांना मूठ माती म्हणल्यावर राग कुणाला येतोय? गद्दार असणाऱ्यांनाच येत असेल ना. गद्दार नसेल तर त्याला राग येणार नाही. गद्दार आहे म्हणून राग येतोय, गद्दारी केली असं मनापासून वाटतंय म्हणून राग येतोय. स्वतःच काळीज स्वतःला सांगतोय की अरे तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस. काळीज सांगतं त्यांना त्यांचं. अजून एकदा म्हणू भैया, या दोघ जणवर, या दोघ जणवर केसेस दाखल करता, दहशत माजवता, भीती दाखवता, विनाकारण भीती दाखवता. सुषमा अंधारे नावाची बहीण प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि माझ्या प्रत्येक शिवसैनिकावर होणारा प्रत्येक वार झेलायला मी समर्थ आहे ताकदीने. कारण मी लाख वेळा सांगितलंय की मागे पुढे बघायला काही नाही माझ्याकडे. एक 6 वर्षाचं लेकरू आहे, ते दान केलं शिवसेनेला, हे सगळे सैनिक मामा बघून घेतील. एकत्र म्हणूया दादा, ये मा भवानी शक्ती दे,
मा भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे,
गद्दारांना मूठ माती दे.
गद्दारांना मूठ माती दे.
आता जरा ताकदीनं म्हणू, आता सगळेजण मिळून म्हणूया, चला एकदा म्हणूया ताकदीनं, मा भवानी शक्ती दे. मला छोट्या छोट्या गोष्टीवरून केसेस दाखल करता, छोट्या छोट्या गोष्टींवरून गुन्हे दाखल करता. जर माझ्या शिवसैनिकाने कायदा मोडला असेल, कुठेही कायद्याचा अनादर केला असेल, चुकीचं वर्तन केलं असेल, एखाद्या लेकीवाल्यांची छेड काढली असेल, कुणाचं पाकिट मारलं असेल, कुठला एखादा काही कायदा मोडला असेल, तर निश्चितपणे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्यात आम्ही पडणार नाही. पण जर माझ्या शिवसैनिकांना विनाकारण कुणी त्रास देत असेल तर आम्ही सोडणार पण नाही, अजिबात नाही.